नमस्कार मित्रांनो, Trending news and latest update या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की
M S R T सीच्या ताफ्यात पहिल्यांदाच non A C sleeper coach bus. Mumbai तून कोकणात जाणार दोन गाड्या. काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, स्लीपर कोचमध्ये तीस जणांची व्यवस्था आहे. यामध्ये सुरक्षेची देखील काळजी घेण्यात आली आहे. ए सी कोच नसला तरी त्यामध्ये हवा खेळती राहील अशी व्यवस्था आहे. M S R T सीकडून पहिल्यांदा non A C sleeper coach bus सुरू झाल्या आहेत. एस टीने या बसचे डिझाईन, मॅन्युफॅक्चरिंग स्वतः केले आहे. Mumbai सेंट्रल ते बांद्रा या बोरिवली ते बांद्रा अशा दोन मार्गावर ही बस चालवली जाणार आहे. बुधवारी पासून या बस सेवेचा स समारंभ चालू होणार आहे. नजीकच्या काळात Mumbai आणि गोवा या दोन्ही राज्याच्या राज्य परिवहन मंत्रालयाकडून हिरवा कंदील मिळाल्यानंतर स्लीपर कोच बस या Mumbai गोवा देखील चालवल्या जाणार आहेत. मित्रांनो, Mumbai सेंट्रल ते बांद्रा ही बस सेवा पुणे कोल्हापूर मार्गे जाणार आहे. या बसचे भाडे बाराशे पंचेचाळीस रुपये असणार आहे. महिलांसाठी हे भाडे सहाशे पंचवीस रुपये असणार आहे. संध्याकाळी साडेसहाला बस Mumbai सेंट्रल स्थानकाकडून सुटणार आहे. दरम्यान बोरिवली ते बांद्रा ही बस महाड चिपळूण मार्गावरून जाणार आहे. या बसचे भाडे अकराशे एकोणसत्तर रुपये असणार आहे. महिलांसाठी ते पाचशे पंच्याऐंशी रुपये असणार आहे. ही बस संध्याकाळी सात वाजता सुटणार आहे. बांद्रा हा महाराष्ट्राचा शेवटचा टोक मानला जातो. सिंधुदुर्गातील हे गाव ओलांडल्यानंतर गोवा बॉर्डर सुरू होते. मित्रांनो, स्लीपर कोचमध्ये तीस जणांची व्यवस्था आहे. यामध्ये सुरक्षेची देखील काळजी घेण्यात आली आहे. ए सी कोच नसला तरी त्यामध्ये हवा खेळती राहील अशी व्यवस्था आहे. या बसची निर्मिती पुण्याच्या दापोडी वर्कशॉपमध्ये करण्यात आली आहे.
मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.